राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ना आमचे जे शाकाहारी मित्र आहेत ना त्यांच्याकडं प्रथम मी माफी मागेल, कारण आज आपल्याला बनवायचे अंडा भुर्जी. तर आता अंडा भुर्जीसाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे पहा. तर मित्रांनो, या अंडा भुर्जी बनवायची म्हणजे अंड्याची भाजी. तर दोन अंडे घेतले हे पहा आपण इकडं दोन अंडे येते, एक तांबाटे, कांदे, कोथिंबीर आहे आणि हिरवी मिरची आहे पहा. तर एवढं साहित्य अंडा भुर्जीसाठी आपण घेतलं आहे. तर मग आता आपल्याला अंडा भुर्जी बनवायची आहे. आता दोस्तांनो कसं आहे, हे थंडीचे दिवस आहेत. आता थंडीच्या दिवसात अंडी ह्या शरीरास उपायकारक राहतात, कारण त्याच्यापासून ऊर्जा भेटते, कॅल्शियम ऊर्जा. तर चला मित्रांनो, आता बनवायला सुरुवात करू आपण अंडा भुर्जी. पण सुरुवातीला ना आपल्याला ह्या तांबट कापून घ्यायचे, तांबटे कापून घ्यायचे. मग त्यासाठी आपण चांगला मस्तपैकी ह्या धुवून घेऊ, कारण मित्रांनो आता कसे फवारणी भरपूर होते, आता रोगराई होते, काहीतरी तांबटांना रोग येता जातोय ना, मग आमचे शेतकरी बांधव चांगले हे फवारून घेतात ती. तर आता ह्या तांबट आपण धुवला आहे, तांबट आणि हा कांदा कापून घ्यायची आपल्याला. चला सुरुवातीला आपण तांबट कापू या प्लेटमध्ये. आता रामदाची आहे नाही खात मित्रांनो, ती पूर्ण शाकाहारी आहे, मग त्याच्यामुळं मग मी स्वतःच बनवतो आहे. तर मग आता ह्या असं तांबट आपण मस्तपैकी उभा कापून घेऊ, उभा आडवा असा. आता आडल्या बिडल्या आल्या ना मित्रांनो, ह्या आपल्याला करायला लागत आहे. आता तशी ती बनील, पण मग नको आपल्याला का आता ती ती पत आहे, ती शाकाहारी माळकरी आहे, मग आपण स्वतःच बनवायची, आणि नाहीतरी काय थोडीच बनवायला लागत आहे मित्रांनो. आता रामदासही खातोय, नाही तर नाही खात कधी कधी. आता पोरांचं काहीच आहे मित्रांनो, यंदा पोरा झोपून जातात, मग अंडे राहतात, मग त्याला देतो आम्ही उकडावून, सकाळची आपला मस्तपैकी उकडावून द्यायची. चला आता या मस्तपैकी आपण ह्या तांबट कापू. आणि मित्रांनो कसं आहे, आता मी पहिल्यांदाच माफी मागितली आमच्या शाकाहारी मित्रांक. आता आमच्या शाकाहारी मित्रांनी हा व्हिडिओ फक्त एक मनोरंजन म्हणून पाहायचा, सगळे आपलीच आहेत मित्रांनो. तर चला आता तांबट कापायचं काम हे. आता आपला तांबट कापून झाला आहे, मग आता कांदा कापायची आपल्याला. तर कांदा घेऊ सोलून आता. आणि ह्या बुर्जीसाठी ना आपल्या का आज फक्त कढीपत्ता नाही आहे, कढीपत्ता नाही आणला आपण आज, पण मग एवढा साहित्य जरी असलं ना तरी चिकार होत आहे. शेवटी आपली गावरान रेसिपी आहे. आणि इकडं आता लाकडा पेटा टाकल्यात, चूल दुरत आहे पहा, कढईमध्ये करणार आहेत आपण इकडं.
कांदा असा म्हणजे बारीकच कापून घ्यायला लागला आपल्याला. आणि कांदा हे प्रत्येक भाजीमध्ये मित्रांनो वापरला जात आहे ना, तशी प्रॅक्टिस आहे मित्रांनो म्हणजे थोडी थोडी. हा उभा कापून आणि जेवढा कांदा टाकला ना कोणत्याही भाजीमध्ये तेवढा चांगला राहतो. फक्त काय भाजी ती नाही वापरते मित्रांनो. आज मी स्वतः अंडा भुर्जी बनवतो आहे. आता अंडा भुर्जी ना मित्रांनो बाहेर विकतसुद्धा भेटते. आता आपण घरी बनवली ती किती आणि बाहेरची किती मित्रांनो, आपण स्वतःच घरी बनवून खायची. तसं आपण कधी विकत खाते नाही बाहेर जाऊन. चला आता ह्या कांदा कापायचा काम चालायच मित्रांनो. म्हणजे एकदा कांदा आणि टमाटर कापून झाला का मग पटकन होईल. आता चुलाही पेटा टाकल्या आपण, बाकीचा स्वयंपाक म्हणजे होऊन जाईल ना मग त्याच्यामुळं मग फक्त आता एवढाच बाकी आहे. आणि कधी कधी आम्ही मित्रांनो म्हणजे जा सारखी नाही करते, कधी कधी करतो आहे अशी. एखाद्याची आला त्यांना मग घ्यायची विकत अंडी. आपल्याकडे कोंबड्या नाही आहे ती गावठी कोंबड्या ह्या वेळेला पाळते नाही आम्ही पावसाची. जरा गावठी कोंबड्या मालाची नुकसान करतात ना, उभ्या पिकाची म्हणजे फुलं आहे त्या खाऊन घेतात ती. आणि मग ह्या टायमाला आमच्या कसा गावरान भागामध्ये मुंगसा ह्या त्या सगळा राहत आहे, मग त्या नाही जमते गावठी कोंबड्या. आणि जापची वस्तू ह्या असा भीतीच राहते मित्रांनो ना त्या कोंबड्यांची. मस्त बारीक बारीक कांदा कापून घेऊ आता हा. तर आता आहे ना मित्रांनो हे पहा कांदा झाला आहे आपला कापून, टमाट कापला आहे आणि इकडं कोथिंबीर चिरून घेतली बारीक आणि मिरचीसुद्धा आपण कापून घेतली हिरवी मिरची. तर मग आता थोडासा आपला जाळ करून घेऊ आपण. ह्या कढईमध्ये करायची आपल्याला ना. आता कढई ठेवू चुलीवर. तर आता जाळे झाला मित्रांनो मस्तपैकी. मग आता कढईमध्ये थोडासा तेल टाकू, म्हणजे सुरुवातीला आपल्याला कांदा परतवून घ्यायचे. चला आता कांदा परतवण्यासाठी आपण तेल टाकू थोडासा. एकदा तेल ताप तापला ना मग कांदा चांगला परतवतो मित्रांनो. चला आपले दोन मापाने आपण तेल टाकलं आहे.
तेल थोडा तापून देऊ. आता आपला तेल कढईत मस्तपैकी तापला आहे, याच्यात आपण सुरुवातीला कांदा परतवून घेऊ आणि नंतर मग टमाट आणि मिरची त्या टाकू याच्यात. आता ही मित्रांनो मी ना पहिल्यांदाच बनवतो बरं का, म्हणजे सगळा शिकून घ्यायला लागत आहे. चला आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण थोडासा परतवून घेऊ. आणि ही कढई आहे ना मित्रांनो हलत आहे, मग आपण आहे ना थोडा पकडी ना ही पॅक धरू, पकड कुठे तर ही पकड मित्रांनो. आता आमच्या गावावर बघा तिला सांडस म्हणते ती, म्हणजे इकडे हालत आहे ना जरा चुलीवर जाळही होत नाही मित्रांनो, लाकडं साधा येतात ना. आणि आपल्या कसं आहे मित्रांनो गॅस नाही आहे, मग आपण हे आपला लाकडानं स्वयंपाक राहत आहे. तर थोडीशी गौरी घालू म्हणजे चांगली मस्त चूल पेटत आहे. मस्त आपला जाळ झाला आहे, दुकाटे जम लागत आहे मित्रांनो. तर आता कांदा परततोय आपला. तर आता हे पहा आपला कांदा मस्त परतला आहे पहा, मस्त आता लालसर होत आला आहे. मग आता याच्या सुरुवातीला आपण ह्या मिरच्या टाकून देऊ आणि मग त्याच्यानंतर टमाटा टाकू, म्हणजे मिरच्या आणि कांदा यांची थोडीशी फोडणी घेऊ आपण. एकदम साधी सोपी आहे मित्रांनो, जास्त काही साहित्य नाही लागत. पण मग आता काय साहित्य आपल्याकडे कधी कधी उपलब्ध नाही राहत, कधी कोथिंबीर आहे तर कधी हिरवी मिरची नाही. आता हिरव्या मिरच्या आहेत ना इथून पुढं राहतील आमच्याकडं, पण आतापर्यंत तर नव्हते आपण आपली मिरचीची लागवड आताच झाली ना. आणि चला आता मिरच्या आणि कांदा याची आपण फोडणी घेतली ना, मग त्याच्यानंतर आता आपण आहे ना ह्या टमाटा टाकू याच्यामध्ये. टमाटा आहेत ना, आधी टमाटाच टाकून घ्यायची, म्हणजे टमाटा मस्त शिजून निघत आहे ती. आता मिरची कांदा आणि टमाटा हे एकत्र चांगले मस्त हलवून घेऊ. आता याच्यात आपल्याला कुठलाही मसाला किंवा लाल तिखट टाकायची गरज नाही, लाल मिरची, कारण आपण हिरवी मिरची वापरली ना.
तर दोस्तांनो हे पहा आपले आता तांबाटा, हिरवी मिरची आणि कांदा याची मस्त फ्राय झाले. आता चवीनुसार बारीक मीठ टाकू याच्यात आपण. या बारीक मीठ चवीनुसार आपण टाकलाय. चला आता या बरणीचा झाकण ठेवू बसून. आता ह्या मिठाचा आणि या काम आपला संपला. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. ही बाई कोथिंबीर एकदम झकास होणार मित्रांनो. आमच्या गावरान पद्धतीनं चुलीवर कढईमध्ये ही अंड्याची भुर्जी आज आपण बनवतोय. तर ह्या पहा आता ह्या दोन अंड्यात त्यांची फ्राय झाली. ह्या दोन अंडे आपण आता फोडून टाकू. झटपट टाकून घ्यायची मित्रांनो, कारण त्या अंड्यात ना लगेच म्हणजे लगेच त्याची तयार होते ती भुर्जी. चला मस्तपैकी आपण ह्या दोन अंडी आता फोडून टाकल्यात आणि आता एक जीव करून घेऊ. पुन्हा एकदा एक जीव करून घ्यायचा मस्तपैकी. आणि जाळ थोडा कमीच ठेवायचा, जाळ काय जास्त नाही ठेवायचा. हे पहा म्हणजे आता तांबट आहे आपली चांगली मस्त शिजून गेल्या ती. मस्तपैकी ही अंडा भुर्जी आपली हॉटेलासारखी तयार होणार आहे. आता थोडीशी खाली लागत आहेत ना मित्रांनो, त्याची काळजी घ्यायची, जरा खुरपून घ्यायची अशी. आज मी स्वतः ही अंडा भुर्जी बनवतोय. चला आपणही शिकलो पाहिजे ना मित्रांनो कुठंतरी. आणि ही कृती आमच्या गृहिणीला नाही सांगायला लागत. <coughs> आणि थोडा मिरची ते असल्यामुळं थोडा ठसका घेत आहे, हलवायची जरा काळजी घ्यायला लागते, कारण अंडी तवाच म्हणजे शिजत येते बा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली ही साधी सुधी अंडा भुर्जी. हे पहा मित्रांनो, येत्या दहाच मिनिटात आपली अंडा भुर्जी एकदम हॉटेलासारखी तयार झाली. जेवणासाठी आता तयार आहे. तोंडी लावाय तोंडी लावायसाठी तयार केली आपण मित्रांनो ही. तर चला आता ही ठेवू उतरून मस्तपैकी पहा. तर आमच्या गावरान पद्धतीनं चुलीवर साध्या सोप्या पद्धतीनं काही साहित्य उपलब्ध नसतानाही अंडा भुर्जी तयार केली आपण. साहित्य शक्यतो सगळंच होता मित्रांनो, फक्त आपल्याकडे कढीपत्ता नव्हता. तर चला आता आपण मस्तपैकी गरम गरम अंडा भुर्जी खाऊन घेऊ, जेवणही करून घेऊ मित्रांनो. आता जेवणाबरोबर तोंडी लावा एकदम गरम गरम आता.
चला दोस्तांनो, आता आपली पंगत बसले जेवायला. रामदाची आई थोडी साईडला बसले कारण ती शाकाहारी आहे आणि मग मी आज भुर्जी केली, अंडा भुर्जी. तर आजच्या जेवणातला आपला मेनू आहे फ्लॉवरची भाजी, वालपापडीच्या शेंगा आणि भात, आपला घरचाच भात, मस्त आरावर भाजलेली खरपूस अशी बाजरीची भाकरी, अंडा भुर्जी, तांबाटे तोंडी लावाया. तर मित्रांनो आता भुर्जी कशी काय झाली आपण खाऊन पाहू. मी पुन्हा एकदा सगळ्यांनी आमंत्रण देतो, या जेवण करा मित्रांनो. तर मित्रांनो भुर्जी पण एकदम व्यवस्थित झाली, तर या जेवण करा मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.